नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू. आज मी तुम्हाला मस्त असा mirchicha ठेचा, खर्डा तुम्ही काय म्हणत असाल ते करून दाखवणार आहे. आमच्याकडे तर mirchicha kharda बोलतात. ह्या मी तिखट आणि हिरव्या अशा दोन्ही मिक्स मिरच्या घेतलेल्या आहेत, म्हणजे थोडासा तिखट होईल. त्यासाठी लागणारे सामान बघूया. त्याच्यासाठी मी कोथिंबीर वापरणार आहे, लसूण आणि शेंगदाणे आणि थोडंसं चवीला मीठ. तर आपण पहिल्यांदा मिरची तव्यामध्ये तेल टाकून फ्राय करून घेऊया. हे पहा मित्रांनो, तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी या मिरच्या तोडून घेतलेल्या आहेत, त्या टाकते. मिरच्या तोडून घेतल्यामुळे आपल्याला बारीक करताना सोपं होतं आणि मिरच्या छान भाजल्याही जातात. आता या मिरच्या आपण भाजून घेऊया. सुरुवातीला अशाच भाजूया, नंतर थोडंसं तेल टाकून टाकून भाजूया. कोथिंबीर आहे ना ती कट करून घेते आपल्या मिरच्या भाजेपर्यंत. हे पहा मित्रांनो, आपल्या मस्त अशा मिरच्या भाजल्या जात आहेत. पहिल्यांदा ह्या, ह्या मिरच्या तेल न टाकताच भाजून घ्यायच्या. तेल न टाकता छान भाजल्या जातात, त्याच्यानंतर मग तेल टाकायचं. ठेचा म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं, कारण की पहिले तर लोक फक्त ठेचा आणि भाकरीच खायचे. आणि अजूनही जे काही जुनी लोकं आहेत, जी वयाने जास्त झालेली आहेत, ती अजूनही ठेचा खातात. पहिलं शेतामध्ये ठेचा आणि भाकरी बस, भाजी घेऊन जातच नव्हते, डायरेक्ट ठेचा आणि भाकरी. लागेल तसं तेल घ्यायचं. तसेच याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकते. शेंगदाणे भरपूर टाकायचे. जसे आपण शेंगदाणे भरपूर टाकतो त्याप्रमाणे हा लसूण बघा मी बारीक करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला बारीक करताना त्रास होत नाही, असा कट करून बारीक केलेला आहे. आणि कोथिंबीर पण बारीक चिरून घेतलेली आहे. तर पहिल्यांदा आपण हे भाजून घेऊया, नंतर कोथिंबीर टाकूया. हे पहा, मस्त असं हे शेंगदाणे, लसूण आणि मिरची आता भाजून घ्यायची. त्याच्यामध्ये लसूण आणि शेंगदाणे थोडे जास्तच टाकायचे, कारण की लसणाचा तो फ्लेवर आणि शेंगदाण्याचा क्रंचनेस ठेच्याला अजून चांगलं बनवतं. कोथिंबीर ॲड करूया, मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर.
आणि ठेच्याला मस्त अशी चव येते. आणि आता वेळ आलेली आहे ठेच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचे. आता तुम्हाला जसं हवंय तसं, जशा तुमच्या मिरच्या तिखट कमी तिखट असतात त्याप्रमाणे तुम्ही टाका. हे बघा, मी एवढं मीठ टाकून घेत आहे याच्यामध्ये. हे बघा, असं मस्त मीठ टाकून घ्यायचं. हे बघा, झालं. आता आपण हा ठेचा मिक्सरला बारीक करायचा नाहीये. मी हा ठेचा मिक्सरला बारीक करणार नाही. मी या तव्यामध्येच आपला स्मॅशर असतो <coughs> त्याच्या साहाय्याने बारीक करून घेणार आहे. फक्त बारीक करताना मी आता गॅस बंद करून घेणार आहे. बारीक झाल्यावरती मग पुन्हा एकदा गॅसवर ठेवणार आहे. आता हे बघा, हा मॅशर आहे, त्याच्या साहाय्यानेच मी हे बारीक करून घेणार आहे. काही की अशी जी चव येते ती मिक्सरमधल्या ठेच्याला येत नाही. हे पहा मित्रांनो, असा ठेचा मी बारीक करून घेतलेला आहे. मिक्सरला नाही, याच्यामध्येच बारीक केलेला आहे. थोडा स्मॅशरच्या साहाय्याने दाबला आणि थोडासा हे आपल्या घरामध्ये खलबत्ता असतो त्याची पार असते, त्यांनी असं असं ठेचून घेतलेला आहे. या प्रकारे मस्त असा झालेला आहे. थोडासा मोठाच चांगला लागतो, जास्त बारीक पण चांगला लागत नाही, म्हणून तर मिक्सरला करायचा नाही. आता आपण हा छान असा मिक्स करून परतून घेऊया. आता याच्यामध्ये तेल टाकायचं. हा फक्त तेलावरतीच परतायचा, भरपूर असं तेल टाकायचं. हे बघा, खलबत्ता असतो त्याची जी पार असते, आता तुम्ही त्याला काय बोलता काय माहिती, आमच्याकडे तर पार बोलतात, तुमच्याकडे दुसरं काय बोलत असेल तर नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. त्यांनी हा मी बारीक करून घेतलेला आहे तव्यामध्येच, तव्यातून मी बाहेर काढलेलाच नाहीये. आणि आता मस्तपैकी भरपूर तेल टाकून हा असा फ्राय करून घेत आहे. एक महिना तर हा सहज राहतो. आपला ठेचा रेडी झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. हे पहा, हा ठेचा मी मस्त असा एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. थंड झाल्यावरतीच त्याला मस्त असा डब्यामध्ये भरणार आहे, काय की हा थोडा थंड पण व्हायला पाहिजे. आपल्याला जास्त दिवस ठेवायचे तर लगेच याचं झाकण नाही लावायचं, म्हणून हा थंड करून मग डब्यामध्ये ठेवून द्यायचं. <coughs> हे पहा मित्रांनो, आपला हा मस्त असा ठेचा खर्डा तयार झालेला आहे. हा तुम्ही जेवताना तोंडी लावू शकता किंवा असाच भाकरीबरोबर जरी खाल्ला तरी खूप छान लागतो. चमचमीत आणि थोडासा स्पायसी तिखट असा हा ठेचा आपला तयार झालेला आहे. तर कोणाकोणाला ठेच्याची ठेचा आवडतो त्यांनी एकदा माझी ही रेसिपी नक्कीच करून बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.